नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे विटामिन D बी ट्वेल्वची कमतरता. आपल्यापैकी अनेकांना रक्त तपासणीत वारंवार एकच गोष्ट ऐकायला मिळते, विटामिन D आणि विटामिन बी ट्वेल्व कमतरता आहे. मग ते लवकर वाढवण्यासाठी इंजेक्शन घेतले जातात. थोडं प्रमाणात वाढलं आणि पुन्हा काही महिन्यात रिपोर्ट्स लो दाखवू लागतात. पण प्रश्न असा आहे की नक्की किती पातळी असावी या हार्मोनची, म्हणजे या विटॅमिनची, आणि ते कायम कमीच का राहते? जीवनशैलीचे घटक. विटामिन D, सूर्यप्रकाश हा नैसर्गिक स्रोत आहे, पण आपण दिवसभर घर, ऑफिस राहतो, सनस्क्रीन वापरतो, त्यामुळे त्वचेतून विटॅमिन डी तयारच होत नाही. शिवाय विटॅमिन डीचं पूर्ण शोषण करण्यासाठी स्निग्ध पदार्थ खाणं गरजेचं आहे, तूप, बटर, लोणी इत्यादी. कारण विटॅमिन डी हे फॅट सोल्युबल विटॅमिन आहे. Vitamin B twelve, pure vegetarian, vegan आहार घेणाऱ्यामध्ये विटॅमिन बी ट्वेल्वची शक्यता म्हणजे कमतरता भरपूर असते, कारण विटॅमिन बी ट्वेल्वचा स्रोत फक्त पारी प्राणीजन्य पदार्थामध्ये भरपूर प्रमाणात असतो. विटॅमिन बी ट्वेल्वचा वनस्पतीजन्य स्रोत नाहीच. शोषणाची समस्या. तुम्ही विटॅमिन बी ट्वेल्व व्यवस्थित घेतलं, ते सप्लिमेंट असेल किंवा अन्नातून, पण त्याच्या शोषणासाठी पचनसंस्था व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. गॅस्ट्रिक आम्ल म्हणजे गॅ स्टमक ॲसिड कमी असल्यास किंवा अँटासिड औषधाचा दीर्घकाळ वापर केल्यास विटॅमिन बी ट्वेल्व नीट शोषलं जात नाही. त्यामुळे इरिटेबल बावेल सिंड्रोम म्हणजे I B S, म्हणजे I B D अशा स्थितीमध्ये पण विटॅमिनचं शोषण कमी होतं. दहा म्हणजे इन्फ्लामेशन आणि पचनसंस्था. जास्त प्रमाणात जंक फूड, साखर, अल्कोहोल किंवा वारंवार होणारे इन्फेक्शन यामुळे गट लायनिंग कमजोर होते. त्यामुळे लिकी गट निर्माण होऊन अनेक पोषक द्रव्ये शोषण्यास अडचणा निर्माण होते. म्हणून या सर्व सूक्ष्म पोषक द्रव्याचं शोषण नीट होण्यासाठी आतड्यांची स्थिती म्हणजे गट हेल्थ चांगली ठेवणे फार महत्त्वाचं आहे. जीन्स आणि मोठ्या मेटाबॉलिझम. शरीरात हा विटॅमिनचा काम करण्यासाठी सक्रिय स्वरूपात बदलायचं असतं. काही लोकांमध्ये M T H F R जीनचे variant असल्यामुळे ते सक्रिय स्वरूपात बदल होत नाही आणि विटॅमिन बी ट्वेल्व आणि फोलेटचा वापर नीट होत नाही. म्हणजे रक्तात स्तर ठीक दिसायला तरी पेशीमध्ये त्याचा वापर व्यवस्थित होत नाही. सततचा ताण आणि झोपेचा अभाव. ताणामुळे कॉर्टिसोल वाढते आणि याचा पचन व हार्मोन्सवर थेट परिणाम होतो. परिणामी पोषण त्रुटी टिकून राहते.
उपाय काय? तर पचन संस्थेची तपासणी करा, उपचार गट हिलिंग, संतुलित प्रोटीनयुक्त आहार, अंडी, पनीर, चिकन, मटन, मासे इत्यादी आहारात असणे गरजेचे आहे. सूर्यप्रकाश व हालचाल, ताण नियंत्रण, पुरेशी झोप, सक्रिय सप्ली स्वरूपामध्ये सप्लिमेंट जसे methylcobalamin, sublingual lingual vitamin B twelve. Vitamin D three आणि विटॅमिन बी ट्वेल्व याचा स्तर वाढवण्यासाठी आहार व सप्लिमेंट याचं कॉम्बिनेशन लागतंच. विटॅमिन डी हे फक्त पन्नास ते नव्वद या रेंजमध्ये असणं गरजेचं आहे आणि विटॅमिन डी बी ट्वेल्व हे सहाशेच्या वर असणं गरजेचं आहे. ही ऑप्टिमल रेंज असते. विटॅमिन डी थ्री सोबत विटॅमिन के हे कॉम्बिनेशन अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून धमनीमध्ये कॅल्शियमचा साठा होत नाही. यावर निष्कर्ष काय? तर विटॅमिन डी आणि विटॅमिन बी ट्वेल्व ही के केवळ कमी झाली की भरून काढायचं अशी पोषक तत्व नाही. त्या आपल्या हाडांच्या, मेंदूच्या, हार्मोनच्या आणि प्रतिकारशक्तीच्या आरोग्याच्या किल्ल्या आहेत. मूळ कारण शोधून त्यावर काम केलं, आहार बदलला तर ही कमतरता कायमस्वरूपी दुरुस्त होऊ शकते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.